नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये आलाय खूप मोठा ट्विस्ट. तर मित्रांनो, झालंय असं की सायलीला आता खूप जबरदस्त मार लागलेला असतो. सायलीला तातडीने ॲडमिट करण्यात येतं आणि अर्जुन आणि बाकीचे सगळे मंडळी आता तिला तिकडे घेऊन जातात. त्यावेळी सायलीच्या डोक्यातनं रक्त येत असतं आणि ती हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बेशुद्ध होते. तिकडे गेल्यानंतर डॉक्टर आता सांगतात 24 तास तिला अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागणार आहे. त्यानंतर आता सगळेजण बाहेर बसलेले असतात. तर मित्रांनो, चक्क एक दिवसानंतर सायलीला आता शुद्ध येते. त्यानंतर मात्र सायली कोणालाही ओळखत नसते. सगळ्यात प्रथम अर्जुन आता तिच्यासमोर जातो आणि बोलतो की मिसेस सायली, नेमकं काय झालं होतं आणि तुम्ही अशा का बेशुद्ध झालात, तुम्ही कशा खाली पडलात? त्यावेळी मात्र आता तिकडे लगेच सायली बोलते की तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला ओळखत नाही. असं बोलल्यानंतर आता अर्जुनला फार मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, त्याच्यासोबत पूर्ण आई आणि बाकी सगळे घरचे असतात. सगळ्यांना समजत नाही की सायलीला झालंय काय, सायलीला नेमकं का आठवत नाहीये काहीही. तर मित्रांनो, डॉक्टर सांगतात की त्यांना जबरदस्त डोक्याला मार लागलेला आहे, त्यामुळे काही दिवस तरी त्यांना काही आठवू शकत नाही. तुम्ही त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना आता विश्रांतीची गरज आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये फार भयंकर असं वळण मालिका घेताना दिसत आहे. तर या पुढील भागात आणखी नक्की काय होतंय, म्हणजे अर्जुन आणि सायलीच्या प्रेमामध्ये आणखी काय फूट पाडण्याचा प्रयत्न प्रिया करेल, हे पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेट करिता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.